सिन्नर पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईत तब्बल पंचवीस लाख रुपयांचा अवैध गुटखा पकडण्यात आलाय. पहाटेच्या सुमारास बारागाव पिंपरी रोडवर ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सिन्नर कोर्टासमोर सापळा रचत एम एच झिरो तीन डी व्ही सत्तावन्न बावन्न क्रमांकाची आयशर गाडी थांबवली. गाडीचा चालक शमशाद अहमद, वय सत्तेचाळीस, राहणार नेवादा, उत्तर प्रदेश याची अधिक चौकशी केली असता त्याने गाडीत गुटखा असल्याचे कबूल केले. पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचासमक्ष वाहनाची तपासणी केली. त्यामध्ये विमल पान मसाला, सुगंधित तंबाखू, गुटखा असा एकूण तेरा लाख सेहेचाळीस हजारांचा माल सापडला. शिवाय गाडीची किंमत बारा लाख रुपये असल्याने एकूण जप्त मुद्देमालाची किंमत तब्बल पंचवीस लाख सेहेचाळीस हजार रुपये एवढी आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. राज्यात गुटखा विक्रीवर बंदी असतानाही असे रॅकेट्स अजूनही सुरू आहेत. मात्र पोलिसांची तत्परता आणि गुप्त माहितीचे अचूक नियोजन यामुळे हे रॅकेट उघडकीस आले आहे. AAPLIDUNIYADARI, भाऊसाहेब सोनवणे, सिन्नर.